नमस्कार, मी आनंद पिंपळकर आनंदी वास्तूमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आजची टीप आहे पौष महिना समज आणि गैरसमज. पौष महिना म्हणजे पुसाचा महिना मानण्याची चुकीची रूढी आहे. पौष महिन्याचा आणि केलेलं कार्य पुसण्याचा काहीही संबंध नाही. पौष महिना धार्मिक कार्याला अजिबात वर्ज्य नाही. पौष महिना 6 जानेवारीपासून 4 फेब्रुवारीपर्यंत असून या काळात उगाचच कोणत्याही गैरसमजाने घाबरून जाऊ नये. पौष महिन्यात मकर संक्रांतीशिवाय इतर कोणतेही सण नसतात, म्हणून या महिन्याला भाकडमास म्हटला जातो. या महिन्याला तैश आणि सहस्य अशीही नावं आहेत. गृहप्रवेश, बांधकाम, वास्तुशांती, विवाह आणि अन्य धार्मिक कार्यासाठी हा महिना अजिबात वर्ज्य नाही. योग्य ज्योतिषांकडून मुहूर्त काढून घ्यावा आणि बिनधास्त धार्मिक कार्य करावे.